नमस्कार मंडळी, मी Mister Professor, तुमच्या करिअरचा साथीदार. बघा, तुम्ही जसं की थंबनेल बघितलेलंच आहे की ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सी ई टी दोन हजार पंचवीससाठी सत्तर ते पर्सेंटाईलच्या मधात पर्सेंटेज ज्यांना मिळालेलं आहे, तर अशा मुलांसाठी आपण महाराष्ट्रातील top ten colleges बघणार आहोत. या कॉलेजचे सगळे डिटेल्स आपण बघणार आहोत. ठीक आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना सत्तर ते पंच्याहत्तर पर्सेंटाईल महाराष्ट्र सी ई टीमध्ये स्कोअर केलेला आहे त्यांनी, ओके, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे खास. ठीक आहे, कारण की अशाच विद्यार्थ्यांसाठी आपण कॉलेजेस बघणार आहे. आज आपण बघणार आहेत की top ten colleges जे तुमच्या स्कोअरवर सहज मिळू शकतात. मग या कॉलेजबद्दल काय पॅकेजेस मिळतात, कॉलेजचं काय लोकेशन आहे, प्लेसमेंट सेल कसं आहे, टॉप कंपन्याज इथे सगळ्या आत्तापर्यंत कोणत्या रिक्रुटर्स येऊन गेलेलं आहे, या सगळ्याबद्दलची एक इन्फॉर्मेशन आपण ओके एकदम स्पष्टपणे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर बघा आपण सुरुवात पहिले एक गोष्ट समजून घ्यायची की what this video covers, म्हणजे या व्हिडिओच्या अंतर्गत आपण काय गोष्टी कव्हर करून घेणार आहे. पहिले तर top ten colleges from the Maharashtra, त्यांचे आवश्यक असलेले percentile, okay, average and highest packages आणि कोणत्या त्या कंपन्याज तिथे येऊन गेलेल्या आहेत. ठीक आहे, स्टेप बाय स्टेप बघा. कॉलेज ब्रेकडाऊनमध्ये आपण पोचलो आहे पार्ट थ्रीमध्ये. ओके, तर तुम्ही बघू शकता पहिले भारती विद्यापीठ deemed university college of engineering, location आहे हिचं पुण्याचं, म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तरच्या मधातच तुम्हाला इथं रिक्वायर्ड पर्सेंटाईल आहे आणि इन अन ॲव्हरेज ओके सात लाखाचं एस्टिमेटेड इथं पॅकेज मिळालेलं आहे आणि दहा ते बाराचं हायेस्ट पॅकेज इथं जाण्याची शक्यता आहे. इन्फोसिस, टी सी एस आणि एल अँड टी अशा भारतातल्या कंपन्याच तिथे येण्याचे चान्सेस आहेत. After that <clears throat> M I T W P U, okay, Karad पुण्याचंच college आहे. रिक्वायर्ड पर्सेंटाईल नियर अबाउट सत्तर ते पंच्याहत्तर, सेवन पॉईंट टू लाखाचं इन अन ॲव्हरेज आणि सतरा पॉईंट पाचचं इथं आत्ता हायेस्ट पॅकेज आत्तापर्यंत गेलेलं आहे. कॉग्निझंट आणि कॅपजेमिनी सारख्या कंपन्याज इथे येऊन गेलेल्या आहेत. After that <clears throat> M I T college of engineering, which is also from Pune, required percentile same आणि सहा ते सातच्या मधात estimated in an average package इथं गेलेलं आहे. बारा ते पंधराच्या मधात हायेस्ट मिळण्याची शक्यता आहे. I B M, Wipro आणि रिलायन्स सारख्या इथं कंपन्याज रिक्रूट झालेल्या आहेत. After that G S P M Rajarshi Shahu college of engineering, which is also from Pune, required percentile same, पाच लाखाचं इन अन ॲव्हरेज पॅकेज मिळण्याची शक्यता, नऊ लाखापेक्षाही जास्त हायेस्ट पॅकेज इन्फोसिस, <coughs> टी सी एस सारख्या कंपनीज इथे येऊन गेलेल्या आहेत. After that A I double S M S college of engineering, Pune आणि मुंबईच्या मधात असल्यासारखं कॉलेज आहे. अरुड अडुसष्ट ते sixty eight seventy three required percentile, सहा लाखाचं तुम्हाला इन अन ॲव्हरेज, दहा ते बाराचं हायेस्ट आणि टी सी एस, कॉग्निझंट आणि इन्फोसिस सारख्या कंपन्याज इथं येऊन गेलेल्या आहेत.
ठीक आहे. Pimpri Chinchwad college of engineering Pune. बघा, हे कॉलेज लागण्याची शक्यता फार कमी आहे. ओके, म्हणजे तुम्ही सत्तर पर्सेंटाईलवर इथे मिळणं शक्यच नाही. परंतु काय आहे ना, जे काही लास्ट तुमचा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड राहतो किंवा जो काही शेवटचा राऊंड राहतो, इथे तुम्ही ट्राय करून बघा. जर तिथं समजा अवेलेबल राहिलं तर मिळू शकते, अदरवाईज पॉसिबल नाही. ठीक आहे. पाच ते सात आणि दहा ते अकरा आणि विप्रो आणि कॉग्नि कॅपजेमिनीसारख्या इथे कंपनी येऊन गेल्या. ठीक आहे, महत्त्वाचं कॉलेज आहे पुण्यामधलं. After that V I T, which is from Mumbai. Okay, required percentile आणि पाच ते सहा लाखाचा ॲव्हरेज आणि बारा दहा ते बारा लाखाचं in an highest. T C S, Infosys, विप्रोसारख्या कंपन्या इथे येऊन गेलेल्या आहे. Okay, after that D Y Patil College of Engineering Mumbai, required percentile. ठीक आहे. आता हे जे साठ ते नव्वद टाकलं, कारण की इथे म्हणजे मला नाही वाटत पहिला दुसरा, मी जसं पिंपरी चिंचवडच्या कॉलेजबद्दल बोललो तेच परिस्थिती इथे राहणार आहे. Okay, after that Y C C Yashwantrao Chavan College of Engineering. Okay, विदर्भाचं college आहे, नागपूरचं कॉलेज आहे. इथे तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर ऐंशीच्या जवळपास रिक्वायर्ड पर्सेंटाईल राहिले तर इथं मिळण्याचे चान्सेस आहे. ओके, दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये हंड्रेड पर्सेंट. सहा ते सात लाखाचं इन अँड ॲव्हरेज आणि दहा ते बारा लाखाचं highest package. T C S, Wipro आणि कॅपजेमिनीसारख्या कंपनीज इथे आलेल्या आहे. G H Raisoni College of Engineering, which is again from the Nagpur, required percentile this much आणि पाच ते सहा इन अन ॲव्हरेज आणि आठ ते दहा हायेस्ट आणि इन्फोसिस, कॉग्निझंटसारख्या कंपनीज आलेल्या आहेत. ठीक आहे. फक्त प्रॉब्लेम एकच आहे की हे दोन जे काही कॉलेजेस घेतले मी, पिंपरी चिंचवड आणि V I T Mumbai, okay, इथे म्हणजे शक्यच नाही आहे, सत्तर पर्सेंटाईलवर शक्य नाही. परंतु मी याच्यासाठी ही कॉलेजेस ठेवले की तुम्ही समजा जर एखादा विद्यार्थी असणार, समजा तो दिस दुसरा तिसरा किंवा इन्स्टिट्यूट लेवल जर राऊंड खेळत असेल तर नक्कीच हे ट्राय कॉलेज करून बघायचं. त्याच्यासाठी म्हणजे अशा विद्यार्थ्यांसाठी मी हे दोन कॉलेजेस इथं निवडले. सत्तर पर्सेंटाईलवरती इथं लागणं शक्य नाही, परंतु इन्स्टिट्यूट लेवलवर अवेलेबल जर सीट राहिले तर मिळाली तर काही हरकत नाही, ठीक आहे नाही. आणि कम्प्युटर सायन्स आणि I T branch मिळणे याची पण शक्यता भरपूर कमी राहते. ओके, परंतु ट्राय करायला काही हरकत नाही इन्स्टिट्यूट लेवल किंवा शेवटच्या राऊंडमध्ये. ठीक आहे. आपण समरी टिप्सकडे पोहोचूया. तुम्ही कोणतं कॉलेज निवडणार आहात ते ठरवणार आहात, लक्षात ठेवा. ठीक आहे. ब्रांच महत्त्वाची आहे. ओके, कॉलेजचं लोकेशन आणि infrastructure, after that placement, internship काय आहे तिचं, आणि फीडबॅक ऑफ सिनियर्स, तुमचा एखादा रिलेटिव्ह, विद्यार्थी किंवा कोणा ओळखीचं मित्र काही असलं. आणि नक्कीच कट ऑफ पाहूनच या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायचं आहे, पण डिसिजन ठेवा माहितीच्या आधारावर. ठीक आहे. कॉल टू ॲक्शन, जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या व्हिडिओला तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर Mister Professor या चॅनलला नक्कीच नक्कीच हंड्रेड पर्सेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून काही मार्गदर्शन हवं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा, मी पर्सनली त्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. तर चला भेटूया तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. So thank you for watching. See in the next video.